केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बीड जिल्ह्यातील उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणाने प्रकाश झोतात आलेल्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजाई कला केंद्राचा परवाना अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी कायमस्वरूपी रद्द केला आहे. याच कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड ही उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. वाशी तालुक्यातील पिंपळगाव येथे तीन वर्षांपासून तुळजाई कला केंद्र सुरू होते. याच कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड ही लुखामसल्याचे उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहे. दरम्यान, या कला केंद्रावर परवान्यातील अटी व नियमांचे उल्लंघन होत असल्याचा ठपका ठेवून वाशीच्या तहसीलदारांनी अडीच महिन्यांपूर्वी परवाना निलंबित केला होता. मात्र जिल्ह्यात स्थगिती मिळवून घेण्यात आली होती. मात्र आता वाशी पोलिसांनीच कायदा व सुव्यवस्थेचा हवाला देत परवाना रद्द करण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयास पाठवून दिला होता. त्यात या कला केंद्रामुळे विनयभंग, अवैध मद्य विक्री, आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे गुन्हे दाखल झाले आहेत. याशिवाय स्थानिक महिलांनी गावातील तरुणाई बिघडत असल्याचा दावा करीत उठाव केला असल्याचे संदर्भ पोलिसांनी प्रस्तावात दिले होते. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांनी तुळजाई कला केंद्राचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश काढले आहेत. आमचे प्रतिनिधी राम वारेंसह नयूम बेग, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.